नमस्कार, आज आपण फिश कट बाहीचं कटिंग शिकूया. बऱ्याच ताईंना फिश कट बाहीचं कटिंग केल्यानंतर जो कट आकार असतो तो त्यांचा उलट्या बाजूला शिवण केला जातो, तर तसं होऊ नये यासाठी काय छोटे छोटे बदल केले गेले पाहिजे ते समजावून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला त्यातील बारकावे व्यवस्थित समजणार आहे. इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. घडी माझ्या बाजूला आहे, इकडे सगळे सुट्टे पदर आहेत. घडीची दिशा लक्षात घ्या, म्हणजे तुमचं बाहीचं कटिंग प्रॉपर येणार आहे. आता इथे बाहीची लांबी घ्यायची आहे. घडीच्या बाजूला आपल्याला बाही लांबी घ्यायची आहे. आता फिश कट बाही शिवण करत असताना जास्तीत जास्त ती 6 इंचापर्यंत चांगली दिसते. 6 इंचापेक्षा जर मोठी घेतली तर तो जो फिश कटचा आकार आहे तो प्रॉपर दिसत नाही. ही बाही छोट्यामध्ये छान दिसते. मग आता आपण इथे 6 इंचाची बाही घेणार आहोत. 6 इंच अधिक 1 इंच शिलाई मार्जिन म्हणजे हे 7 इंचाचं इथे मार्किंग झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे अंतर घेत असताना छातीचा चौथा भाग हे अंतर टाकायचं. मग ज्या छातीचं तुमचं ब्लाऊज आहे 34 छातीचं आहे तर 8.5 इंच घ्या, 32 छातीचं आहे 8 इंच घ्या. प्रत्येक छातीचा चौथा भाग किती असतो याचा पण आपण चार्ट अपलोड करूया, म्हणजे ताईंना कॅल्क्युलेशन करण्याची गरज नाही. चार्ट समोर ठेवला की तुम्ही ब्लाऊज परफेक्ट कटिंग करू शकाल. आता इथे आपण 34 छातीच्या मापाचं बनवणार आहोत. मग आता छातीचा चौथा भाग आलेला आहे 8.5 इंच, हे 8.5 इंचावर मार्किंग करते आणि हे अंतर खाली पट्टीने जोडून घेते. आता व्हिडिओ बघत असताना ज्या ताईंना दुसऱ्या वेगळ्या प्रकारची बाही शिकायची आहे कमेंट करा, त्यानुसार आपण पुढचा बाहीचा व्हिडिओ नक्की बनवूया. आता ज्या ठिकाणी हे 8.5 इंच अंतर घेतलेलं आहे त्याचा आपल्याला मध्य करायचा आहे आणि मध्यापासून आपल्याला हा बॉक्स बनवायचा आहे 3 इंचाचा. 5 इंचाच्या बाहीपासून पुढचे सगळे बॉक्स आपल्याला हे 3 इंचाचं करायचं आहे आणि हे अंतर इकडे पट्टीने जोडून घेतलं. त्यानंतर बाहीचा आकार देण्यासाठी आपल्याला इथे 1-1 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे आणि फिटिंगच्या बाजूला इकडे 1.5 इंचावर मार्किंग करूया. तुम्ही सेम सगळी अशी मापं घेऊन जर बाहीचं कटिंग केलं ना, तुमचं बाहीचं कटिंग कुठेही चुकत नाहीये. मग बाहीचा आकार देताना सेम आपल्या साध्या बाहीचं जे कटिंग आहे ना सेम तसं करून घ्या. त्यानंतर काय बदल करायचा तो समजावून सांगते. इथे 1.5 इंचाचं मार्किंग केलं, हा पॉइंट हा पॉइंट मॅच करत हा झाला मागच्या बाजूला जोडण्याचा आकार आणि हा पॉइंट हा पॉइंट आकार करत हा झाला पुढच्या बाजूला जोडण्याचा, म्हणजे एक फुलाच्या पाकळीचा आकार आपल्याला ह्या ठिकाणी तयार करायचा आहे. त्यानंतर दंडघेराचं माप, दंडघेर अधिक 1.5 इंच किंवा 2 इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं आहे. आता 5 इंचाचं दंडघेर आहे, 2 इंच ऍड केलं 7 इंच, हे अंतर इथे मार्किंग केलं, पट्टीने कोपऱ्यातून जोडून घेतलं.
हे झालं. त्यानंतर आता फिशकट बाहीचं कटिंग करत असताना एक सोपी पद्धत सांगते. पेपरला घडीच ठेवा, त्यानंतर आपण पुढचं भाग बघूया. ह्या पॉइंटपासून इकडच्या बाजूला आपल्याला 2 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, 2 इंचावर मार्किंग करायचं आहे. मग आपण हे पेपर दुमटलेला ओपन करून घेऊया. आता तुम्हाला हे अंतर लक्षात येणार नाही इकडच्या बाजूला, त्यामुळे मी बाहीचं कटिंग करून दाखवते आणि मग कुठल्या बाजूला बदल करायचा ते तुमच्या लक्षात येईल. पहिले आपण आता याचं कटिंग करून घेऊया. आता हे 2 इंचाचं मार्किंग लक्षात ठेवा. फिशकट बाही शिवणाला अगदी सोपी आहे. अगदी साध्या बाहीच्या कटिंगवरूनच तुम्ही फिशकट बाहीचं कटिंग सुंदर असं करू शकता. हे झालं आपलं बाहीचं कटिंग रेडी. आता हे बघा, आता हे उघडल्यावर तुमच्या लक्षात यावं म्हणून पहिले मी कटिंग करून घेतलेलं. मग ह्या पॉईंटपासून आपण हे 2 इंचाचं मार्किंग केलं पाहिजे. हा जो मध्य आहे, बाहीचा जो मध्य होता, मध्यापासून इकडे 2 इंचावर मार्किंग केलं आणि दंडघेराच्या मापापासून आपल्याला इकडे वरती 1.5 ते 2 इंचावर मार्किंग करायचं आहे. तर आता जो फिश कटचा जो खोलगट भाग आहे तो तुम्हाला किती खोल हवा आहे त्यानुसार तुम्हाला इथलं मार्किंग कमी जास्त करायचं आहे. ज्या ताईंना खोलगटपणा जास्त हवा असेल त्यांनी 1.5 ते 2 इंच घ्या, ज्या ताईंना खोलगटपणा कमी हवा असेल त्यांनी अंतर इथलं कमी घ्या. आता मी इथे 2 इंचाचं मार्किंग करणार आहे. आता हे 2 इंचाचं मार्किंग केलं आणि हा पॉइंट मॅच करत आपल्याला हा आकार इकडे गोल करायचा आहे. कशा पद्धतीने ते समजावून सांगते. आता हा पॉइंट मॅच केला, हा पॉइंट मॅच केला आणि हा आकार इकडे जोडून घेतला. आता ह्या बाहीचा आकार माशासारखा दिसतो म्हणून या बाहीला फिशकट बाही असं म्हणतात, लक्षात घ्या. आता ह्या बाहीमध्ये आपल्याला फक्त ह्या भागाचा बाहीसाठी वापर करायचा असतो. हा जो भाग आहे हा आपल्याला काढून फेकून द्यायचा असतो. फक्त एका भागाचा वापर करून आपल्याला दुसरा भाग अजून एक तयार करून मग ह्या बाहीचं कटिंग तयार होत असतं. आता मी हा भाग आधी कट करते आणि मग दुसरा भाग कटिंग करून कशा पद्धतीने ही बाही दिसते हे समजावून सांगते. आता जो आपण आकार दिलेला आहे हा कट करून घेऊया. ह्या बाहीला पायपिंग तुम्ही करू शकतात किंवा लेस लावू शकता. हे बघा, याचा आकार माशासारखा दिसतो म्हणून या बाहीला फिशकट बाही असं म्हणतात. आता सेम असाच एक आकार कापून घेते आणि मग ह्या बाहीचा हा पॉइंट कशा पद्धतीने मॅच करून ही बाही शिवायची हे समजावून सांगते. आता आपण हे बाहीचं कटिंग केलं आणि सेम तसाच मी हा एक अजून आकार ह्या बाहीच्या सेम पेपरवर दुसऱ्या पेपरवर ठेवून हा एक आकार कापून घेतलेला आहे. त्यानंतर हा जो नॉच आहे, मध्य जो होता आपल्या बाहीचा, तो सेम मी ह्या पेपरवर मार्किंग करून घेते, म्हणजे लक्षात येईल आपल्याला बाहीचा मध्य कसा शिवायचा. हे दोघी बाह्यांचं मार्किंग झालेलं आहे.
हे अशा पद्धतीने. मग बाही शिवताना एक आकार असा ठेवायचा आहे आणि एक आकार इकडनं ठेवायचा आणि हा जो नॉच आहे म्हणजे सेंटर जो होता तो सेंटर आणि हा बाहीचा सेंटर हे एकमेकाला मॅच करायचे आहे आणि मग बाही शिवायची आहे. लक्षात घ्या, हा जो सेंटर होता आपल्या बाहीच्या घडीचा तो सेंटर आणि हा सेंटर हा मॅच करायचा आणि ह्या ठिकाणी आपल्याला शिवण करायचं आहे. मग आपल्याला मागून पुढे ही बाही जोडायची आहे. अजून एक गोष्ट, बऱ्याच वेळेस शिवताना ताईंचं काय होतं, हा जो आकार आहे हा मागच्या बाजूला चालला जातो, तर तसं नाही, हा जो गोलाकार आहे हा बाहीला पुढच्याच बाजूला आला पाहिजे. ज्यावेळेस तुम्हाला ही डाव्या हाताची बाही शिवायची आहे तेव्हा तुम्हाला हा आकार वरती ठेवावा लागतो. हे असे आकार बदलले गेले पाहिजे. डाव्या बाजूला ठेवताना हा आकार असा आला पाहिजे आणि उजव्या बाजूला ठेवताना हा आकार असा आला पाहिजे, हे लक्षात घ्या. आणि ह्या ठिकाणी हा जो गोल आकार आहे ह्या ठिकाणी तुम्हाला पायपिंग करायची आहे किंवा लेस लावायची आहे खालच्याही आकाराला आणि वरच्याही आकाराला. आणि ह्या ठिकाणी तुम्ही छोटीशी त्रिकोण समोसाची डिझाईन टाकू शकतात, ह्या ठिकाणी तुम्ही लेस टाकू शकतात, लटकन टाकू शकतात. तुमच्या आवडीनुसार कोणत्याही प्रकारचे इथे डिझाईन टाकून तुम्ही ही सुंदर अशी फिशकट बाही तयार करू शकता. तुम्हाला अजून नवीन कुठल्या प्रकारची बाही शिकायची असेल तर कमेंट करा, त्यानुसार आपण पुढचा व्हिडिओ नक्की बनवूया. धन्यवाद.